नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आमची सगळी क्रिकेट टीम म्हणजे क्रिकेट फॅन फॉलोविंग सगळे आम्ही चाललो आहे मॅच बघायला.
खास करून मी.
आणि आमचे हे सत्यवान साहेब चक्क दोन तास लेट आलेले आहेत. सगळ्यांना सगळ्यात आधी फोन केला होता आणि सगळ्यांचे लेट हे झालेले आहेत. आता कसं यांना सोडून पण गेलो असतो, पण गाडी यांच्यापाशी, त्याच्यामुळे आम्हाला जाता नव्हतं. ते जरा आतली गोष्ट आहे, त्याच्यामुळे हा लिंबू आणलेला आहे.
आज
यांच्यावरती आता आम्ही प्रयोग करणार आहे. आता आता आम्ही क्रिकेट स्टेडियमपाशी गेल्यावर तुम्हाला सांगतो सगळ्या गोष्टी. आणि तुम्हाला सचिन तेंडुलकर, युसुफ पठाण, इरफान पठाण, अजून कोण कोण आहे, युवराज सिंग, असे चांगले चांगले दिग्गज प्लेअर पाहायला भेटणार आहे.
युवराज सिंग.
तर तुम्ही ब्लॉगमध्ये बनवून राहा. चला तर आता मॅच पाहायला जाता जाता इथे आम्हाला डोंगराच्या आतमध्ये गुफा लागलेली आहे आणि आता आम्ही आम्ही बोगद्यामध्ये चाललेलो आहे आणि डोंगराच्या आतमध्ये आम्ही चाललेलो आहे आता.
बोगदा म्हणायचं का तुम्हाला? बोगदा. अगदी.
हां, आणि ओ हे अशी गुफा लागलेली आहे आणि ही अशी माणसं आहेत इकडे, दिसतंय का? आमचा ड्रायव्हर बघा इकडे सत्यवान.
जवळचा माणूस आहे मी.
तर आता आम्ही डी वाय पाटील स्टेडियमपाशी आलेलो आहे. गाडी पार्किंग केलेली आहे आणि थोडंसं खायला आलेलो आहे. तर वडापाव इथं आम्ही गेल्या वेळेस पण इथेच वडापाव खाल्ले होते.
हा, लास्ट टाइम वडापाव खाल्ला होता, खूप छान वाटलं, त्यामुळे मग आता जरा
हां, परत इथंच आलो आहे. गेल्या वेळेस पण इथंच वडापाव खाल्ला होता ज्यावेळेस आम्ही पाठीमागे मॅच पाहायला आलो होतो त्यावेळेस, आणि आता परत इथेच आलो आहे कारण आम्हाला दुसरे लोकेशन जास्त माहीत नाही. हाय, कुठे गेला आपला अजून एक माणूस? संकेत, कुठं राहिला होता तू?
परत घेतो आम्ही, पण आता सगळ्यांच्या हात फुल झाले ना.
वैभव, वडापाव कसा आहे?
चांगला आहे, चांगला आहे. अजून खायचं आहे.
<laughs> मग कसा काय चांगला कसा आहे
लास्ट टाइम खाला होता तेव्हा चांगला होता, आता पण चांगला आहे.
आता? तुमचं काय मध्ये चांगलं आहे ना?
लास्ट टाइम पेक्षा थोडासा वेगळा लागतो, पण ठीक आहे.
वेगळा लागतोय. अरे हा लाजूत आहे, कुठे यायचा होता याला? <laughs> बघा प्लेअरची बस गेलेली आहे आत्ताच आतमध्ये. इंग्लंडचे इंग्लंडची टीम गेली, इंग्लंडची. चला. <laughs>
गाडी येणार आहे या हिशोबाने सगळे लोक वाट बघायचे ते. काय साहेब, तुमचं काय मॅटर आहे?
काय रे, इंडिया
टीमची वाट बघतोय आम्ही.
हा ना,
टीमची बस येणार आहे आता, इथून जाणार आहे, अशी आमच्या डोळ्यापुढून जाणार आहे.
अच्छा. आणि इंग्लंड
मोबाईल पण सज्ज आहे आमचा.
हो, तर व्हिडिओ चालूच आहे बघ, इकडून दाखव. हे बघ, व्हिडिओ चालू ठेवलाय की एका सेकंदात गाडी जाते ना, मग आता ती काढून ठेवायची अशी.
होय, एक्साइटमेंट आहे फुल तुमच्याकडं.
एक्साइटमेंट. हा, जवळून बघाय भेटणार ना
हां हां, गाडी जवळून बघा भेटणार का प्लेअर?
प्लेअर पण आणि गाडी पण, दोन्ही पण.
अच्छा, तसं नंबर.
इकडून जा आठ नंबर. जसे या ठिकाणी तिकीट चेक केलं जातं आहे बघा आणि या ठिकाणावर एंट्री. चला, आता आमचं तिकीट स्कॅनिंग करून झालेलं आहे आणि सगळेजण आत चाललेले आहेत. भाई भाऊ, किती तिकीट होते आपले?
पाच.
गाणी बिणी आज चालू आहे, मोका राडा. हा.
ठीक है. अच्छा, ब्लॉक कौन सा है?
आठ.
नहीं, ब्लॉक कौन सा है? गेट एन एन. इसका आगे स्टेयरकेस.
ओके ओके ओके, चलो आतमध्ये आता चाललेलं आहे. आता स्टेडियमचा माहोल तुम्हाला पाहायला भेटेन. हा, हा जो समोर बसला याची खुडीची मोडली बघा इथं. था थाड थाड दिशी मोडली.
त्याचा ना पिवळा झाला ना पिवळा. कॅमेरा पिवळा झाला ना, समजायचं का चालू झाला काय.
त्याच्यात रेट चालू झालं होतं.
हा.
कॅमेरामॅन आला इथं. कॅमेरामॅन चालू करा. आवाज आहे ना युवराज सिंगला आवाज आहे. ये बाय.
असं लय नुसतं बघून.
ए जी ओ जी ओ तो बघ, तो बघ. ए!
बाहेर बंद झाली.
तर सध्या इंग्लंडची बॅटिंग समाप्त झालेली आहे आणि इंग्लंडने एकशे बत्तीस रन केलेले आहे. जिंकण्यासाठी इंडियाला एकशे तेहतीस रनांची आवश्यकता आहे. आता ब्रेक झालेली, इनिंग ब्रेक झालेला आहे. आता थोड्याच वेळात इंडियाची बॅटिंग चालू होईल.
ए, जा तू, जा लवकर जा. ये दोन.
हाय मित्रांनो, साहेब, आता इनिंग ब्रेक झालाय.
हा.
बरोबर. तुम्ही अं, काय वाटतं तुम्हाला ही इंग्लंडची बॅटिंग बघून?
इंग्लंडची बॅटिंग बघून अं, असं समजलं की त्यांची कमकुवत खूप बॅटिंग आहे, है ना? वेस्ट इंडिजचे जे बॉलर आहेत, तशी बॅटिंग त्यांच्या टॉप बॅट्समॅननी केलेली आहे इंग्लंडच्या.
हा, बॅटिंग नाही रे, असं नाही म्हणता येत आपल्याला.
मग अरे त्यांना षटकार त्यांचे दोन एक एक का दोनच षटकार गेले अख्ख्या वीस ओव्हर मध्ये म्हणल्यावर काय म्हणायचं?
आता किती काय केलं ते लेजंड आहे ते, झाले गेले षटकार.
ते वेस्ट इंडिजचे बॉलर तेवढे षटकार मारितात.
नाही, आता आता चौकार ते काय आहे, मारने से घसीटना बहुत अच्छा रहता है. ऍक्च्युली ते खालून खालून खेळत होते.
अच्छा, कसोटी चालू होते का?
आता आता हा.
आपण ट्वेंटी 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 पाहायला आलो होतो ना.
नाही, त्याचा काय विषय नाही. तुम्ही बघा आता जखमीवरती मीठ कसं लावतात आपले कार्यकर्ते.
चौकार चौकार.
हो,
दे आवाज. <laughs> दे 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 दे.
आवाज निघा ना.
युवे युवे.
युवी सासरवाडीला धू.
<laughs>
हा, इंग्लंड सासरवाडी.
एक स्टार गेला, दुसरा वाघ आलाय. काय म्हणणं आहे तुझं विषय सचिन तेंडुलकरच्या या छोट्याशा पारीबद्दल?
सचिन तेंडुलकरची छोटीशी पण एकदम जबरदस्त पारी होती.
काय म्हणणं आहे? हा.
जबरदस्त पारी होती. आता षटकार, चौकार षटकारांची आतिषबाजी बघायला भेटली आम्हाला आणि आता तर नुसतं षटकारांची आतिषबाजी बघण्याची अपेक्षा आहे युवी कडून.
एक सिक्स आणि हा, आतापर्यंत. हा, सात ओव्हर पंच्याहत्तर रन मारले. दहा ओव्हर पर्यंत होईल का समाप्त?
हे नाही नाही, बारा ओव्हरीपर्यंत आपण घरी असू.
<laughs> आता सध्या ग्राउंडमध्ये हाणामारीचे षटक चालू आहेत. सध्या सात ओव्हरमध्ये पंच्याहत्तर रन आणि आत्ताच जस्ट आपले क्रिकेटचे गॉड भगवान सचिन तेंडुलकर यांची, मास्टर ब्लास्टर, ओके, सचिन तेंडुलकर यांची विकेट पडलेली आहे आणि त्यांची जागा घेण्यासाठी युवराज सिंग आलेले आहेत. हे बघा, आम्हाला घरी निघताना हा प्रॉब्लेम जाणवलाय, म्हणजे ब- गाडी ढकलून ढकलून वैतागलो. शेवटी आता ह्या बा भैयाला इकडून रात्रीचा उठून आणलाय आणि आता नवीन बॅटरी टाकलेली आहे.
हा, तुम्ही लिंब बघितली होती बाबा वाटाणो, त्याचा परिणाम आहे हा, बाकी काय नाही.
आता काय करणार आहे? तू निघताना सुरुवात केली, तू निघतापासून सुरुवात झाली, ती अजून तीच बडबड चालू आहे, कळालं का? <laughs> ही बॅटरी बंद पडली, याच्या गाडीचा प्रॉब्लेम आणि हा आम्हाला दोष देतोय. चार दिवस झाले, आधीच काम करून घ्यायचं ना. <laughs>
घंट्या चार दिवस अगोदरच दिला स्वतःचा.
मग चार दिवस झाले गाडी बंद पडते आणि आज आम्हाला प्रॉब्लेम झालाय बघा का. मग हे कावळा बसायला आणि फांदे वाढायला अशी तारा झाली.
पण तुम्ही कावळं बारीक आहे काय येड्या, डोम कावळे डोम कावळं.
बघा, ही बांडगुळं झोपली, ही दांडगुळं पळू पळू खाऊन पिऊन मस्तपैकी. हा बघा चिकन बिर्याणी खाऊन झोपलाय, दात बी उघडं ठेवून.
आता आम्हाला का नुसता वडापाव भेटत होता नाही दिसत का? आणि आम्ही बॅटरी चेंज केल्यामुळे जरा इथं थोडासा टाइम झाला, नाही तर आतापर्यंत आम्ही जेवण खाऊन करत असतो.
ग- अं, घरापाशी पोहोचलो असं आहे ना?
नाही घरापाशी नाही, पण जेवण खाऊन तरी करत असतो.
ओके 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 वैभव कसा गेला दिवस?
रामकृष्ण हरी.
म्हणजे आमची सुरुवातच एवढी भयंकर झाली का आमचा शेवट पण तसाच होणार होता.
सुरुवातच लय जबरदस्त झाली.
जाऊ दे चला. हो का आमचा ड्रायव्हर चेंज झालेला आहे, सत्यवान गाडी चालवते आता. आम- आम्हाला आता झोप आल्यामुळे सगळं काही
एक नंबर बरोबर. सत्यवान गाडी मागच्या सीटा बसून चालली होती, एक नंबर आवडलं आपल्याला.
अरे
चला झोपू का आम्ही आता?
चला संकेत आहे, संकेत रे, संकेत म्हणायचं होतं.
गुड नाईट भाऊ. हा.
चला गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.